नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज 10 जानेवारी. आज आपण दिवसभरात automobile क्षेत्रामध्ये घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. automobile क्षेत्रातील आजची पहिली बातमी अशी की टोयोटो कंपनीने त्यांच्या काही लोकप्रिय मॉडेल्सच्या किमतीमध्ये वाढ करण्याची घोषणा केली आहे. टोयोटोने आपल्या इनोव्हा MPV lineup Crysta आणि हायक्रॉस या मॉडेलच्या किमती वाढवण्याची घोषणा केली आहे. याच्या किमती अनुक्रमे 15,000 ते 42,000 पर्यंत वाढवण्यात येणार आहेत. सध्या हायक्रॉसची किंमत 18 ते 30 लाख रुपयांदरम्यान, तर डिझेल इनोव्हा क्रिस्टाची किंमत 19 ते 26 लाखांदरम्यान आहे. आता तुमच्यासाठी अतिशय एक आनंदाची बातमी आहे. मर्सिडीज बेंझ कंपनीने 2024ची सुरुवात GLS फेसलिफ्टसह केली आहे, ज्याची किंमत 1.32 कोटी तर GLS 450Dची किंमत 1.37 कोटी रुपये असणार आहे. जर का तुम्ही मारुती सुझुकीच्या वाहनांची खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. marutisuzuki आपल्या काही मॉडेल्सवर डिस्काउंट देतील. एरिना शोरूममध्ये विक्री होणाऱ्या Alto K10, S Presso, WagonR, Swift आणि डिझायर अशा मॉडेल्सवर डिस्काउंट मिळणार आहे. कंपनी या मॉडेल्सवर 17,000पासून ते 47,000पर्यंत डिस्काउंट देणार आहे. यामध्ये कॅश डिस्काउंट, एक्सेस डिस्काउंट आणि कॉर्पोरेट बेनिफिटचा समावेश असेल. मात्र ही ऑफर 31 जानेवारी 2024पर्यंतच मर्यादित असणार आहे. तर या होते automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.